आज रामनवमी आहे तर मी आमरस करणार आहे. दोनच आंब्याचं करणार आहे, कारण एक टायमाला दोन आंब्याचं तर बरोबर पुरतं, त्यावर दोन आंब्याचंच करणार आहे. खूप आंबे तर रामनवमी आहे म्हणून आंबे महाग ठेवले त्या लोकांनी. रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी मी आज भात करणार आहे, चपाती, आमरस, चण्याची उसळ करणार आहे. नळाचं पाणी जातं आणि सगळं स्वच्छ धुवून घेतलं, तुम्ही बघू शकता. कोथिंबीर पण धुवून घेतली. नंतर ना खूप त्रास होतो त्यामुळं धुवून घेतलं, सगळं स्वच्छ धुवून घेतलं. फक्त तांदूळ आता धुवून घेते मी आणि कुकरला लावते. चवीनुसार मीठ घालते त्याच्यामध्ये. मीठ घातल्यावर हलवून घ्यायचं, मीठ विरघळलं पाहिजे. नंतर कुकरला लावायचं. चण्याची उसळ करायची नाही, त्यातले थोडे चणे मी भातात घालण्यासाठी काढून ठेवते, अगदी थोडेसे पाहिजे, कारण मी मटर आणायला विसरली. मग काय घालायचं, तर जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकतं तेव्हा नवीन काहीतरी निर्माण होत असतं. मग माझ्या डोक्यात आलं चण्याची उसळ करते तर थोडे चणे घालूया म्हटलं. सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या आहेत. आता लसूण आलं तर मी किसून घेतलेलं आहे किसणीने. लसूण ठेचून घेते खलबत्त्यामध्ये. आपल्याला वाटण वगैरे न करता असं पटकन होणारी उसळ करायची चण्याची. तुम्ही असं कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना, त्यांनी सुद्धा उसळ छान लागते. जनरली आपण तशीच उसळ करतो सगळं मसाला घालून, पण पटकन होण्यासाठी मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण घालून उसळ करणार आहे चण्याची. कोथिंबीर तेलामध्ये घालायचे, छान स्वाद येतो कोथिंबीर तेलामध्ये घातल्यानंतर. फोडणीमध्ये म्हणजे सांगायचं मला की फोडणीमध्ये घालायचे. हळद वगैरे हिंग हिंग घालून घ्यायचे, सगळे मसाले घालायचे. गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे मी, दोन प्रकारचे गरम मसाले घातले, हिंग. आता सगळं भाज्या घालू, भाजी म्हणजे चण्याची चणे घालून घ्यायचे आणि टोमॅटो घालून घ्यायचे आणि चांगलं परतून घ्यायचं. परतताना ना मोठा गॅस करूनच परतायची भाजी किंवा उसळ. मी ना माझ्या आजीला असं करताना बघितलं होतं, तर आजीला मी विचारलं होतं, असं जाळ दिसायचं वरती, पकडी पकडायची पातेलं आणि असं वर खाली वर खाली करायची चुलीवर. पहिल्यांदा चुलीवरच स्वयंपाक करायची आजी, आणि असं जाळ दिसायचं, ते तेलाचे थेंब उडायचे तर जाळ दिसायचं. तर मी विचारायची आजीला, आजी असं का करतेस गं? तर आजी बोलायची, ह्यानी ना छान असं परतल्यामुळे ना चांगली भाजी लागते, चांगली चव येते, अशी बोलायची. आणि माझी आजी ना भाकरी थापताना आपण असं पीठ तर ताटामध्ये किंवा परातीमध्ये थापतो ना, तशी नाही थापायची, ती हातावर भाकरी थापायची. जवळजवळ तिच्या घरामध्ये किती एक पंधरा वीस माणसं होती, तर एवढ्या माणसांचं दोन्ही टायमाचा स्वयंपाक नाश्ता ती करायची आणि हातावर सगळ्यांच्या भाकरी थापायची आणि सगळे शेतात जाणारे असायचे.
मीठ घातले आणि चांगलं परतून घ्यायचं. मीठ घातल्यावर पण परत ह्याच्यावर मी गरम पाणी ठेवून नंतर याच्यामध्ये ओतणार आहे. हे चणे तुम्ही कुकरला पण लावू शकता. माझा कुकर ऑलरेडी त्याच्यामध्ये मी भात केलेला आहे, त्यामुळे मी आता असेच चणे शिजवणार आहे. गरम पाणी करून ओतणार आहे आणि शिजवणार आहे चणे. मग चण्याची उसळ तयार होईल. भात मोकळा झाला पाहिजे. आता माझा तर हा नवीनच तांदूळ आहे, तो पण आंबे मोहरच आहे. मोकळा तांदूळ झाला ना, बासमती वगैरे असतो ना तो, तर दिसायला पण खूप छान दिसतो. भात पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे आपल्याला, त्यातली सगळी वाफ घालवायची आहे. चण्याच्या उसळीमध्ये मी तो घाटी कांदा मसाला असतो ना, तिखट मिरची मिरची टाकलेला कांदा लसूण मसाला, तो घातला. त्याच्यामुळे ना चण्याची उसळ खूप म्हणजे खूप अप्रतिमच लागते. मी माझ्याकडे कोण पाहुणे आले की मला चण्याची उसळ आवर्जून करायला सांगतात, कारण मी हा मसाला वापरते ना, त्यामुळं. चणे घालायचे, दिलेल्या दोन मिरच्या घालायच्या, कढीपत्ता आणि आता सगळ्या भाज्या घालून घ्यायच्यात आपल्याला याच्यामध्ये. आणि चांगलं परतून घ्यायचं. बटाट्यांना थोडा गोल्डन ब्राऊन कलर यायला पाहिजे, असं परतून घ्यायचं. भातामध्ये आधीच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाज्यांसाठीच फक्त मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं. हे चणे ते तेलामध्ये चांगले फ्राय होतात, त्यामुळे भातामध्ये ला लागतात चांगले. कारण आमची आई पहिल्यांदा आम्हाला असे तेल मिठावर आणि थोडंसं तिखट टाकायची, त्याच्यावर आम्हाला चणे परतून खायला द्यायची लहान असताना. त्यामुळे हे तेलामध्ये फ्राय झालेले चणे भातामध्ये चांगले लागतील, कच्चेपणा राहणार नाही त्याच्यामध्ये. भाज्यांवर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ द्यायचे. पाच मिनिटांची वाफ दिलेली आहे मी.
चांगलं परतून घ्यायचं. बटाटा पण चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये भात घालून घ्यायचा. मोकळा करायचा भात. हा माझा ना नवीन तांदूळ आहे, त्यामुळे थोडा चिटकतोय बघा. आणि चांगलं हलवून घ्यायचं. मी हात धुते आणि परतते. वर खाली वर खाली करून सगळ्या भाज्या हे टाकलेत ना आपण, सगळं मिक्स करून घ्यायचं भातामध्ये. आंबेमोहर तांदूळ आहे त्यामुळे वास छान सुटलाय, मस्त वाटतं वासानेच असं वाटतं की आता खायला घ्यावा. आपला पटकन होणारा हा पुलाव तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची. गॅस बंद आता झालेला आहे. मटर नाही भेटले तर मी चणे घातले आणि माझं काम करून घेतलं. किती छान भात दिसतोय. आंब्याचा रस करण्यासाठी आंबे पाण्यात दहा मिनिटं तरी भिजत ठेवायचे की जेणेकरून त्याचा सगळा चीक निघून जातो. आणि ही वरची ही वरची बाजू आहे चिकाची, ती कापून घ्यायची. सगळ्या आंब्यांची कापून घ्यायची अशा पद्धतीने. आणि नंतर अशा स्लाइस करायच्या आणि सुरीने काप द्यायचे असे ह्या पद्धतीने. आणि असा अलगद गर निघतो मग तुम्ही बघू शकताय बघा. या पद्धतीने करायचं आपल्याला. आणि नंतर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. सगळ्या फोडीनं असंच करायचं.
आंब्याचा गर काढलेला हा आहे ना, हा ह्याच्या मिक्सरच्या जारमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि साली आणि बाटी आहे त्यांच्यामध्ये पण पाणी घालून आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय बघा, ह्या साली आणि बाट आहे त्याचा पण रस काढायचा आहे आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आंबा जर जास्त आंबट असेल तर साखर जास्त घालावी लागते आणि गोड जरा असेल जास्त तर साखर कमी घालायची. म्हणजे आंब्याच्या गोडीवर ठरतं आपण साखर किती घालायची ती. वेलची आणि सुंठ पावडर घालते थोडीशी, त्याच्यामुळे आंब्याचा रस बाधत नाही. एकत्र करून ठेवलेली आहे मी. आणि दोन आंबे आहेत तर दोन वाट्या साखर घालते. आमरस तर तयार झालेला आहे. किती घट्ट झाला तुम्ही बघू शकता. हा ना फ्रीजमध्ये ठेवायचा, थंडगार खायला खूप मजा वाटते जेवताना. आता आमरस थंडगार असं कसलं भारी वाटतं जेवताना. आणि हे मॅश त्यातलेच थोडे चणे शिजलेले घेतलेत, ते थोडे वाटीने मी मॅश केले. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता जर जास्तीचे असतील तर. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी त्याच्यामध्ये घालते. आज चपात्या भाजताना चपात्यांना जास्त तेल लावलेलं आहे, कारण आज रस आहे त्यामुळे रसासोबत जास्त तेल लावलेली चपाती चांगली लागते. माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. आज रामनवमी आहे त्यामुळे मी आमरस केलेला आहे नैवेद्यासाठी. चपात्या भाजून झालेल्या आहेत. चपात्या जरा जास्त तेल लावून भाजलेल्या आहेत, आमरस सोबत छान लागतात. चण्याची उसळ झाली, पुलाव झाला, कलरफुल कलरफुल पुलाव आणि हा आमरस. गरम एवढं किचनमध्ये होतंय ना, आता गॅसजवळ ना उभंच नाही राहू शकत आहे, एवढं गरम होतं. आणि पापड पण तळलेले आहेत.